आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि ह्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांची एक छोटीशी स्टोरी तुमच्यासाठी. महाराज एकदा मोहिमेवर जात होते. 4-5 मोहिमेंवर ते जात होते. त्यांचे सगळे सैन्य वगैरे ते घेऊन एकदा जात होते असंच. पण तिकडनं असं फारसं यश त्यांना मिळत नव्हतं. मग ते परत येत होते. परत त्यांना त्यांचा जो रस्ता होता, बट ऑब्विस त्या काळी तर काही रस्ते नाही, ते जंगलात नाही येत होते. मग जंगलातनं येता येता एका ठिकाणी ते थांबले आणि त्यांना प्रचंड भूक लागलेली होती महाराजांना. मग त्यांनी बघितलं, त्यांनी सांगितलं कुठे सोय होते का बघा. मग जवळच एक वृद्ध आजीचं घर होतं. मग हे सगळेजण वृद्ध आजीच्या तिथे पोचले. तिथे सांगितलं की आजी, त्या वृद्ध आजीला सांगितलं की शिवाजी राजे आलेले आहेत आणि त्यांना भूक लागलेली आहे, त्यांच्या मावळ्यांना त्यांना भूक लागली, काही होईल का सोय? आजी म्हणते मी बघते. मग आजीने घरात बघितलं तर आजीकडे फारसं काही नव्हतं, पण आजीकडे काही तांदूळ वगैरे होते. मग आजी म्हटली की मी एक मऊसर भात शिजवते, ते भात वगैरे तुम्ही खा, जेवढा आहे माझ्याकडे मी तेवढं करते प्रयत्न. मग राजे म्हटले चालेल. मग त्या आजीने भात केला, मऊसर भात छान केला आणि राजांना खूप भूक लागली होती. म्हणजे असह्य झालं होतं, कारण की ते 2-3 दिवसांचा प्रवास होता आणि पाहिजे तशी म्हणजे पाहिजे तसं यशही त्यांना मिळालं नव्हतं आणि तिकडनं ते निराशेनेच येत होते, आलेले होते. मग थोड्या वेळाने आजीने भात झाला आजीचा आणि आजीने त्यांच्याकडे जे वस्तू होतं त्याच्यामध्ये तो भात काढून ठेवला. मावळ्यांना काही दिला, राजांना काही दिला. राजांनी क्षणाचाही विलंब न करता पटकन त्या भातामध्ये हात घातला आणि त्यांचा हात भाजला. मग ते हातावर फुंकर घालत घालत त्यांची जी आग होती ती शांत करत होते, हाताची आग. आणि हे सगळं आजी बघत होती. मग आजीने बघितलं, मग हळूच आजी राजांजवळ आली आणि राजांना म्हटली की राजे एक सांगू का म्हणे. शिवाजीराजे म्हटले बोला नाही. म्हणे तुम्ही डायरेक्ट मध्ये हात घालतायत म्हणजे हात तर पोळणारच ना. म्हणे हो. मग तुम्ही हेच किल्ल्यांच्या बाबतीत का करतायत? तुम्हाला जी निराशा येते आहे, तुम्हाला जे अपयश येत आहे, तुम्ही डायरेक्ट मोठ्या किल्ल्यांच्या मध्ये हात घालतायत. मग तुम्ही जसं आजूबाजूचा छोटा छोटा भात जर आधी खाल्ला तर मधला भातही गार होईल. राजांचे डोळे खाडकन उघडले. आजीला काय म्हणायचं होतं हे राजांना कळालं होतं की एकदम मोठ्या किल्ल्यांवर चढाई करण्यापेक्षा छोटे छोटे किल्ले घेऊयात आणि छोटे छोटे किल्ल्यांची मजल, छोटे छोटे किल्ले आपल्याकडे आल्यानंतर मग आपण मोठ्या किल्ल्यांकडे जाऊयात, असं त्या आजीला म्हणायचं होतं. आणि ते राजांना कळालं.
आणि राजांनी पुढच्या मोहिमा ज्या होत्या ह्या त्या पद्धतीने आखल्या. आधी छोटे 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 किल्ले ताब्यात घेतले आणि मग मोठ्या किल्ल्यांवर चढाई करायला सुरुवात केली राजांनी. म्हणजे राजांना जे सांगायचं होतं ते आजीने त्या भाताच्या रूपाने सांगितलं. आणि हीच स्टोरी मी रिलेट करतो आता आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी. एकदम तुम्हालाही माहिती आहेत की एकदम तुमच्याकडे जर 5 सब्जेक्ट असतील, 7 सब्जेक्ट असतील, 10 सब्जेक्ट असतील तर एकदम ते सब्जेक्ट आपल्याकडनं निघणार नाहीत. एकाच सब्जेक्टचे एकदम 7 युनिट 5 युनिट आपल्याकडनं होणार नाहीत. थोडा थोडा अभ्यास करा, थोडा थोडा एक एक दोन दोन तीन तीन सब्जेक्टपर्यंत पोचा. दोन दोन सब्जेक्ट काढले, तीन तीन सब्जेक्ट काढले, त्याच्यानंतरच आपल्याला एकदम मोठी मजल मारता येणार आहे. मग हीच शिकवण होती आज राजांच्या त्या स्टोरीपासनं. शिवाजी महाराजांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. शिवजयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राजा कोणाचे एकाचे नव्हते, राजा रयतेचे होते. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much for watching.